नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. काळम्मा बेलेवाडी येथे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी. ढोल ताशाचा गजर आणि जय शिवाजी जय भवानी या जयघोषाने भारावलेले वातावरण, पोवाड्यांमधून उलगडणारी शिवाजी महाराजांची शौर्यगाथा आणि भगवे ध्वज हातात घेऊन उत्साहात सहभागी झालेले आबालवृद्ध आणि अखंडपणे सुरू असलेला शिवरायांचा जय जयकार अशा उत्साही वातावरणात बेलेवाडी काळम्मा येथे मोरया बॉईजच्या युवकांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आदर, प्रेम व अभिमान आणि अखंड हिंदुस्थानवासी यांच्या मनावर संस्कार घडवणाऱ्या आणि आधुनिक पिढीला जीवन जगण्याची प्रेरणा देणाऱ्या, स्पर्धेच्या युगात नीतिभ्रष्ट न होता कसे जगायचे याचे मार्गदर्शन शिवशाहीर संजय इंगळे व विठ्ठल कांबळे यांनी आपल्या पोवाड्यांतून केले. काळम्मा बेलेवाडी गावातील उदयमुख बाल शिवशाहीर कुमार वैष्णव गुरव याने अफजल खान वधाचा पोवाडा आपल्या बालमुखातून ओघवत्या शैलीत गायल्याने कार्यक्रमाची उंची अधिक वाढली. या पोवाड्याला उपस्थित ग्रामस्थांनीही दाद दिली, तर अनेकांनी कौतुक करून रोख बक्षीसही दिले. गावच्या मध्यभागी जयंतीच्या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्यास मोरया बॉईजचे अध्यक्ष तुळशीदास पाटील, पोलीस पाटील भिकाजी धनगर, सागर पाटील, उत्तम कदम यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर उत्सव मूर्तीस विधिवत जलाभिषेक घालण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून त्यांना मानाचा मुजरा करण्यासाठी काळम्मा बेलेवाडीकरांनी मोठी गर्दी केली होती. गावच्या मुख्य रस्त्यावरून सजवलेल्या ट्रॅक्टरवरून महाराजांची मिरवणूक पारंपरिक वाद्याच्या गजरात काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी सुहासिनींनी पाणी घालत औक्षण केले. यावेळी उपाध्यक्ष अजय पाटील, खजिनदार शुभम पाटील, सचिव धीरज पाटील, अंकुश पाटील, ओमकार पाटील, शुभम पाटील, आदित्य पाटील, विवेक पाटील, साईनाथ साळुंके, बाळासो कांबळे, ग्रामसेवक राजेंद्र सातवेकर आदींसह मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.